सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या कथेचे 9 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता मनीषाची मुलगी मोठी होत होती. मग ती त्या मुलीला सुद्धा शिकवायची, आजीला म्हण की मला पैंजण कर, आजीला म्हण मला सोन्याचं कानातलं कर. आणि ती पोरगी बोबडी बोलत तसंच म्हणायची आणि अजयची आई खजील व्हायची. मग तिच्या मुलीला म्हणायची, आता शेळ्या विकल्या, बोकडं विकली की मग तुला कानातलं करते बरं का. आणि ते घेईपर्यंत मनीषा मुलीच्या मार्फत सासूला दमवून सोडायची. कारण घरच्यांसाठी तिचा नवरा खर्च करतो, पण माझ्या मुलीसाठी घरच्यांकडून असं आवळा देऊन कोहळा काढायचं काम तिचं सुरू होतं. ती तिच्या मुलीसाठी घरी आल्यावर काहीही करत नव्हती किंवा अजयसाठी सुद्धा काही करत नव्हती. तिची सासू अजयला आंघोळीचं पाणी काढून द्यायची, त्याचा टॉवेल, त्याचं चड्डी बनियन शोधून द्यायची. आणि मनीषा तर सगळ्यांच्या आंघोळी होऊन स्वयंपाक झाला तरी उठायची नाही. कधी अजयला चहासुद्धा देत नव्हती. तिथं असलं काय आणि त्याच्या नोकरीच्या ठिकाणी असलं काय. दोघेच होते घरात, राजा राणीचा संसार किती सुखात राहायला पाहिजे होतं त्यांनी. पण सासरी पैसे देतो म्हणून ती असमाधानी होती. आणि सुखाचा संसार करायला एक समाधानी स्त्री, बायको आणि संस्कारी मुलगी किती महत्त्वाची असते हे अजयला आता कळत होतं. पण आता काय करणार, त्याचं तर वाटोळं झालंच होतं. अजय रोज सकाळी उठायचा, स्वतः चहा बनवून घ्यायचा आणि काही शिळं वगैरे असेल तर खायचा आणि फील्डवर जायचा. पण ही आपला नवरा नोकरीला जातो तर लवकर उठून त्याला गरम गरम जेवण नाश्ता बनवून घालावं अशा भावनेनं काहीच करत नव्हती. स्वतः मात्र तो गेला की चहा बिस्किट खारी खायची. ती स्वयंपाकच बनवत नसायची. अजय तिला कंपल्शनच करत नव्हता कोणत्याच गोष्टीचं, किंवा उठ मी निघालोय असंही म्हणत नव्हता. ती तिच्या स्टाईलनं वागायची, तोही तिचं ऐकत नव्हता आणि तीही त्याचं ऐकत नव्हती. त्याच्यामुळे ती खूप सोकावलेली होती. मग गावी आल्यावर मध्यरात्री मुलीला भूक लागली तरीही ती सासूला म्हणायची, आत्या याच्यासाठी दूध काढा. आणि ती अजयची आई बिचारी रात्रीच्या 12 वाजता सुद्धा शेळीचं दूध काढायची, चूल पेटवायची आणि तापवून त्या मुलीला द्यायची. आता हे सगळं मनीषा मुद्दाम करायची. सासू आपल्या मुलीसाठी किती धडपडते, तिचा जीव हलतोय का, ती करते की नाही हे बघण्यासाठी. आणि जर सासूनं कंटाळा केला, उठली नाही तर मग भांडण करायला ती मोकळी होतीच. तुमची आई अशी आणि तुमची आई तशी असं म्हणून अजयला भंडावून सोडायची. मग आता एके दिवशी गावातलंच एक स्थळ विजयसाठी आलं. कारखान्याचा चेअरमन, दूध डेअरीचा मालक, सोसायटीचा चेअरमन अशी अनेक पदं भूषवलेला एक मातब्बर व्यक्ती होता. रोज लाखोमध्ये लोळत होता. घरी मोठा बंगला होता, 4-5 गाड्या होत्या आणि त्याला 5 मुली होत्या. आणि तो काय करायचा, प्रत्येक मुलीला डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक अशाच मुलांना द्यायचा. मुली अडाणी होत्या, दिसायला खराब होत्या.
केस कुरळे, नकट्या बुटक्या, जाड्या, रंगानं डाऊन. पण हा काय करायचा? चांगली चांगली मुलं पाहायचा, त्यांना हेरायचा आणि त्यांची गरिबी आहे असं बघून त्यांना म्हणायचा, तुम्हाला घर बांधून देतो, नोकरी लावून देतो, दवाखाना टाकायला मदत करतो, पण माझी मुलगी करा. मग अशा प्रकारे त्याने त्याच्या 4 मुली खपवल्या होत्या. जावई चक्क विकत घेतले होते त्यानं असं म्हणायला हरकत नाही. एक मुलगी इंजिनियरला दिली, एक डॉक्टरला, एक शिक्षकाला, अशा प्रकारे त्यानं 4 मुली खपवल्या. आणि आता त्या मुलांना तरी काय? शेवटी देखणी बायको असू द्या किंवा काळी असू द्या, शेवटी ती स्त्रीच असते ना, मुलं होण्याचं मशीन. डोळे झाकलं की सगळ्या बायका समान असतात. मग तिच्यावर प्रेम असो किंवा नसो त्यांना फरक पडत नव्हता. पण ते पैशाला महत्त्व देणारे वाटले आणि म्हणून त्यांनी अशी ॲडजस्टमेंट करून लग्न केलं. पण विजयला अशी ॲडजस्टमेंट अख्ख्या जन्मात जमणार नव्हती. तो कधी जेवताना एका भाजीऐवजी दुसरी भाजी असली तरी ॲडजस्टमेंट करत नव्हता. लगेच उठून भरल्या ताटावरून जायचा. दिवस दिवस उपाशी राहायचा, पण त्याला हवं तेच करून घ्यायचा आणि मगच जेवायचा. आणि इथं तर प्रश्न बायकोचा होता. एकदम नाजूक मामला. तिच्यासोबत आयुष्य काढायचं. ती आवडती असावी की नसावी, तुम्हीच सांगा. मग त्या चेअरमननं प्रत्येक मुलीला लग्न करताना 5-5 एकर जमीन दिली. शिवाय जावयांना नोकरी लावली, स्वतःच्या पायावर स्टँड केलं आणि मुली चांगल्या घरात दिल्या, सुखाच्या ठिकाणी. आणि पाचव्या मुलीसाठी त्याचा विजयवर डोळा होता. तुला नोकरी लावतो, बंगलासुद्धा बांधून देतो आणि 5 एकर जमीन देतो, ती सुद्धा पाण्याची, असं आमिष त्यानं विजयच्या वडिलांना दाखवलं. आणि विजयचे वडील मनीषाच्या वेळी जसे 1 लाख रुपयाला भाळले तसे इथेही भाळले. इतकी सगळी संपत्ती तर मिळणारच होती, पण कारखान्याच्या चेअरमनसोबत, जो आमदारासोबत उठतो बसतो, त्याच्यासोबत आपली सोयरीक होईल, तो आपला व्याही होईल, ही खूप मोठी अभिमानाची गोष्ट होती त्यांच्यासाठी. विजयचे वडील तर त्याच्या घरी शेण काढायला सुद्धा राहिले असते, इतकी त्यांची कमी ऐपत होती त्यावेळी. आणि या लग्नानं
गावामध्ये त्यांचा रुबाब हजार पटीनं वाढणार होता. आणि विजयच्या वडिलांनी विजयला तीच मुलगी कर म्हणून हट्ट करायला सुरुवात केली. विजय म्हणाला, मला त्याची मुलगी तर करायचीच नाही. तो खूप गर्विष्ठ आहे आणि तो मला विकत घेतो की काय? इतकं सगळं दिलं तर ती मुलगी तुम्हाला नीट वागवेल का? वडील म्हणाले, नाही वागवू दे, पण तुझं तरी चांगलं होईल. आता या विषयावरून घरामध्ये 8 दिवस वाद सुरू होता. अजय त्याच्या नोकरीच्या ठिकाणीच होता. त्यानं तर सगळा निर्णय विजयवर सोपवला होता. पण हुंडा घेऊन आलेल्या मनीषाचं वागणं पाहून ते सगळे आधीच वैतागलेले होते. तरीही वडील तीच चूक पुन्हा करत होते. आणि तो चेअरमन विजयच्या बापाला म्हणायचा, उद्याच बंगला बांधण्याची तयारी सुरू करतो, लगेच ट्रक भरून मटेरियल आणून टाकतो, पण होकार द्या. मग त्याच्या बुलेटवर विजयचा वडील बसायला लागला आणि लगेच तो चेअरमन विजयच्या वडिलांना ब्राह्मणाकडे घेऊन गेला.
आणि ब्राह्मणाला म्हणाला, अरे वा, खूप सुंदर लग्न जमतंय हे. अशी लग्नपत्रिका कुठेच बघितली नाही आजपर्यंत. लग्न एकदम चांगलं आहे, करून टाका.
आता ही सगळी खेळी होती त्या मुलीच्या बापाची, अजयच्या बापाला भुरळ घालण्याची. त्या ब्राह्मणाला त्यानं सांगितलं होतं की लग्न चांगलं जमतंय असं सांगा. आणि अजयचे वडील ते ऐकून खुश झाले आणि म्हणाले, ते काही नाही, चेअरमनची मुलगीच करायची, नाहीतर मी विष घेऊन आत्महत्या करेन आणि आता उद्याच सुपारी फोडायची, असं म्हणून माणसं बोलवायला सगळे गेले. आता विजयचं डोकं सटकलं आणि त्यानं सरळ बॅग भरली आणि सरळ ST पकडली आणि शहर गाठलं. आणि आता झक मारा, बसा बोंबलत पाठीमागे, कुणाची सुपारी फोडताय त्याची फोडा आणि कोणासोबत लग्न लावता त्या मुलीचं त्याच्यासोबत लावा, असं म्हणाला. आणि सगळ्यांनी डोक्यावरच हात मारले. अजय खूप हसायला लागला. तो त्याच्या वडिलांना म्हणाला, अण्णा, विजय कुणाचं याबाबतीत ऐकणार नाही, तुम्ही त्याला फोर्स करू नका. आणि त्याचा बाप म्हणाला, असली काय अप्सरा घेऊन येणार आहे कुणास ठाऊक, आणि कितीही चांगली सर्व्हिसवाली आणली तरी ती तरी आम्हाला नीट सांभाळेल हे कशावरून? आणि आता काय करावं, विजयच्या मनातच नाही तर लग्न करून काय करायचं? सगळे हतबल झाले. विजय खूप स्वाभिमानी होता. मग पुन्हा एकदा तो गावात आला आणि चेअरमन दारात आला पुन्हा त्याला लग्नाची ऑफर द्यायला. आणि विजय त्या चेअरमनला म्हणजेच त्या मुलीच्या बापाला म्हणाला, मला काय भीक लागली आहे का? तू मला घर करून देशील, नोकरी लावून देशील, जमीन देशील, इतकंच जर तुझी संपत्ती उतू चालली असेल तर गरिबाला दान कर, ज्याला गरज आहे त्याला दे. मी खडी पोळून खाईन रस्त्यावरची, पण तुझी मुलगी मी करणार नाही आणि तू देत असलेले पैसेसुद्धा घेणार नाही. आणि त्या चेअरमनला खूप राग आला. विजयचे वडीलसुद्धा म्हणाले, विजय, तू त्यांच्याशी नीट बोल. विजय म्हणाला, मी त्याच्या दारात गेलो नाही, तो माझ्या दारात आला आहे, असं विजय चक्क त्याला अरे तुरे बोलायला लागला. चेअरमन म्हणाला, हे तुझं झोपडं आहे फक्त आणि माझा बंगला, आणि तो किती मोठा आहे, तरीही तू रुबाब करतोस का? विजय म्हणाला, पण मी तुझ्या बंगल्याच्या दारात आलो नाही आणि येणार पण नाही, तर तू भीक मागत माझ्या झोपड्याच्या दारात आलास, चल निघ इथून. आता विजयने सरळ सरळ त्या गावातल्या मातब्बर व्यक्तीसोबतच त्याचा आणि त्याच्या मुलीचा अपमान करून पंगा घेतला होता. आणि फक्त त्याच्याशीच नाही तर जो असा वेडावाकडा वागेल त्या प्रत्येकाशी विजयचा पंगा होता. आणि सगळ्यांनाच म्हणजे त्याच्या घरातल्यांसह, मनीषासह सगळ्या गावाला, पाहुण्यांना प्रतीक्षा होती की तो अशी कोणती अप्सरा आणि शिकलेली मुलगी, तेही सर्व्हिसवाली आणेल काय माहीत, का असाच बिनलग्नाचा राहणार आणि वेड लागून फिरणार काय माहीत.
कारण आत्तापर्यंत त्यांच्या गावाच्या इतिहासात मनीषा तेवढी दहावी नापास, तेही हायेस्ट शिकलेली सून होती आणि दिसायला सुद्धा कशीही असली तरी बऱ्यापैकी होती. मग आता घर बांधून झालं. वास्तुशांतीचं निमंत्रण सगळ्यांना दिलं. मनीषा आणि तिची दीडफुटी मम्मी आल्या घरच्यांना त्रास द्यायला, दुसरं कशाला. आणि दीडफुटी आली आणि येताना मेलेल्या सुनेच्या दोन मुली घेऊन आली, तेही 15 दिवस इकडेच राहण्याच्या हिशोबानं. मे महिना होता, तिच्याही शाळेला सुट्टीच होती. लेकीच्या सासरी इतके दिवस कोणीतरी राहील का याचीही अब्रू तिला नव्हती. स्वतःच्या बापाचं घर असल्यासारखं आरामात राहायचं. तिची लेकसुद्धा पाण्याचा तांब्या इकडचा तिकडं करत नव्हती. यांचा जन्म इतरांना राबवून घ्यायला झाला आहे आणि इतरांचा जन्म यांच्या हाताखाली राबायला झाला आहे असंच त्यांना वाटायचं. पण त्यांनी तर सगळ्याच चालीरीती धाब्यावरच बसवल्या होत्या. मग आता त्या घरासाठी सासूनं, सासऱ्यानं, नंदनं सुद्धा खूप कष्ट घेतले होते. गौंड्याच्या हाताखाली काम करणं, त्यांना जेवण देणं, पाणी मारणं सगळं केलं त्या घरच्यांनी त्या घरासाठी. गौंड्याला द्यायचे पैसे वाचावेत म्हणून ते स्वतः राबायचे. आणि हिचा रुबाब सुरू झाला, माझं घर, माझं घर. अजयनं तिला तंबी दिली होती की खूप सगळे पाहुणे राहुळे येणार आहेत, तू जर काही नाटक केलंस तर याद राख. पण आता नवऱ्याच्या एका तरी शब्दाचा मान राखेल ती मनीषा कसली. नवऱ्याच्या शब्दाखातर आणि प्रेमाखातर बायका काय काय करतात आणि ही मात्र त्याचं कसलंच ऐकत नव्हती. तर घराच्या मागे त्या दीडफुटीनं तिच्या मुलाच्या मुली म्हणजे नाती संडासला बसवल्या आणि त्या मुलींना अक्षरशः ती शी त्या नवीन घरावर टाकायला सांगितली. आणि वरून मनीषा ती शी अजयला दाखवत म्हणाली, बघा तुमच्या बहिणीनं तिच्या मुलाला हे करायला सांगितलं. तुम्ही घर बांधलं एवढं कौतुकानं घरच्यांसाठी, पण त्यांना कसलीच किंमत नाही त्याची. आता सगळ्यांनी ते पाहिलं बरं का, खरंच तिथं शी होती, पण ही नक्की कोणी टाकली असावी याचा अंदाज अजयला आला. त्याची आई बहीण इतक्या नीच पातळीच्या कधीच नव्हत्या. त्या एक घरंदाज बायका होत्या, प्रत्येकाचा मान राखणाऱ्या होत्या. आणि सगळी लाज गुंडाळलेल्या या नागड्या उघड्या बायका मात्र मनीषा आणि ती दीडफुटी होती. अजय कोणाला काहीच बोलला नाही, फक्त शांत राहिला, कारण त्याला ही वास्तुशांती नीट पार पाडायची होती. मग वास्तुशांतीला 4 दिवस बाकी होते. मंडप टाकायचं काम सुरू होतं आणि आता गावातली काही माणसं आली, भावकीतली आली कौतुकानं दारात बसायला. बोलता बोलता मनीषाचा विषय निघाला आणि तिचा एक चुलत दीर म्हणाला, भाऊ एक काम करा, तुमच्या नोकरीच्या जीवावर तुमची बायको खूप उड्या मारते, तिला वाटतं ना की तिने नोकरी लावली तुम्हाला, तर नोकरी द्या सोडून आणि ऊसाची उचल घेऊन ऊस तोडणीला जा. मग तुमच्या मागं ती कशी येत नाही झक मारत तेच बघूया. उन्हातानाची ऊसामध्ये मोळ्या बांधेल ना तेव्हा तिची अक्कल ठिकाणावर येईल. आणि जर तिनं नाही ऐकलं तर एक काठी काढा आणि तिला फटके द्या. आणि हे ऐकलं मनीषानं. तिला प्रचंड राग आला. आधीच नवरा काही ऐकत नाही, घर बांधतोय, सगळे आनंदात आहेत याचा राग होता.
आणि तिनं चक्क मम्मीचा फोन घेतला आणि पप्पाला, भावांना, चुलत्यांना फोन केला आणि सांगितलं की माझ्या सासरचे मला मारायला लागलेले आहेत. आता माझा जीव घेतील. तुम्ही लवकर या, तरच मी जिवंत सापडेल, नाहीतर माझं मडं तुम्हाला बघायला मिळेल. आता असा फोन केला, पण याची खबर अजयला, विजयला कोणालाच नव्हती. अजय आपल्या शेतात पाईप दुरुस्तीचं काम करत होता. आणि विजय त्याच्याच मुलीला घेऊन जत्रा फिरवायला गेला होता. ती मुलगी विजयशिवाय राहतच नसायची. आणि ही मात्र पुढारणीसारखी दारात बसून तिच्या माहेरावरून येणाऱ्या गाड्यांची वाट बघत होती. आणि आता माझे भाऊ येऊ द्या, माझे चुलते येऊ द्या, मग बघा कसे सडकून काढतील एकेकाला. तुमच्या मुलाला, माझ्या नवऱ्याला सुद्धा आता हाणल्याशिवाय राहत नाही, असं म्हणाली. नणंद, अजयची आई घाबरल्या आणि या मायलेकी मात्र खूपच तोऱ्यात बोलत होत्या. आणि त्या दोन गाड्या भरून माणसं आली. पैलवानासारखी होती एक एक जण धिप्पाड. अजयला काहीच कळलं नाही. आणि आल्या आल्या मनीषानं भर बैठकीमध्ये उभा राहून नंगा नाच सुरू केला. नुसती थया थया तमासगिरणीसारखी नाचायची आणि बोटं नाचवून बोलायची. सासूला, नवऱ्याला, दिराला, सासऱ्याला, नंदेला सगळ्यांचा अपमान करायची आणि अरे तुरे बोलायची. दिरानं मला मारलं असं म्हणाली आणि आता कसा तोंड लपवून पळून गेला माराच्या भीतीनं असं म्हणाली. आता सगळे शांत होते, फक्त हिचा तमाशा ऐकत होते. आणि विजयला असं ती बोलली आणि अजयला सहन झालं नाही. जसा अजय उठला तसा तिच्या कानाखाली देऊन त्यानं तिला जमिनीवर पाडली आणि तिच्या नरड्यावर पाय दिला. तिचे केस उपटून म्हणाला, खबरदार जर माझ्या भावावर नाव घेतीस तर. त्यानं तुझ्या अंगाला हातसुद्धा लावला नाही. तरीही मनीषा बोलतच होती. गेंड्याच्या कातडीची होती नुसती ती. आणि तिच्या भावांनी सुद्धा आणि चुलत्यांनी सुद्धा मनीषालाच नावं ठेवली. एखाद्या मुलीनं इतकं आगाऊ असू नये असं ते तिला म्हणाले. किती त्रास दिला होता तिने आणि देतच होती. तरी अजयसारखा मुलगा होता म्हणून बरं. असा मुलगा मिळायला नशीब लागतं. त्यानं किती सहन करायचं हिचं. दुसरा एखादा असता तर कधीच लाथ घालून हाकलून दिली असती, असं खुद्द तिचा बाप आणि छोटा भाऊ म्हणाला. कारण ती दीडफुटी मनीषाला काय काय शिकवायची आणि कशी पाठीशी घालायची हे ते ऐकत होते. मग इतक्यात विजय आला. त्याला मॅटर काय आहे माहीत नव्हता. आणि जेव्हा त्याला सगळं कळलं तेव्हा त्यानं सुद्धा अजयच्या सासरवाडीची आणि मनीषाच्या माहेरची खरमरीत शब्दात मनीषाचे गुण सांगून खरडपट्टी काढायला सुरुवात केली.
मग मनीषा म्हणाली, माझ्या मुलीला तू हात लावायचा नाही असं म्हणून मुलगी हिसकावून घेतली. विजयनं पुन्हा तिच्या हातातून मुलगी हिसकावून घेतली आणि म्हणाला, ही मुलगी माझ्या भावाची आहे. आता ती मुलगीसुद्धा विजयशिवाय राहत नव्हती. विजयचा तिला खूप लळा लागला होता. आणि मनीषा म्हणाली, माझी पोरगी आहे, तू तिला हात लावायचा नाही. तसं अजयने पुन्हा एकदा तिच्या कानाखाली मारली आणि म्हणाला, आत्ताच्या आत्ता मला घटस्फोट हवा आहे. मी या बाजारूबाईसोबत राहणार नाही, नाहीतर मी आत्महत्या करेन. आणि मग कोणासोबत राहशील? माझा अर्धा पगार घ्यायचा असला तरी घे सटवे, पण माझा पिच्छा सोड. मग मी मेल्यावर तू कोणाच्या जीवावर उड्या मारशील? आणि आता सगळे घाबरले. मनीषासुद्धा जरा गार झाली. नवरा जर मेला तर एक पोरगी घेऊन माहेरात आयुष्यभर खितपत पडावं लागेल. मग पुन्हा कोणाभोवती नखरे करेल? आई जिवंत आहे तोपर्यंत माहेरात सुद्धा चालेल. आणि वहिनींना तरी काही कमी त्रास देत नव्हती ती माहेरात गेल्यावर. असेच खूप नखरे करायची वहिनींभोवती. मायलेकी सगळ्यालाच जेरीस आणायच्या. त्यामुळे त्यासुद्धा ही दीडफुटी कधी मरते याचीच वाट बघत होत्या. मग तिची आई मेल्यावर तिचेसुद्धा हालच होणार होते वहिन्यांकडून. मग तिच्या बापानं, लहान भावानं मनीषाला खूप समजावलं. सगळी चूक हिचीच आहे असं म्हणाले. अजयची विजयची माफी मागू लागले. आणि मनीषा पुन्हा म्हणाली, माझ्या धीराचा मला बोलण्याचा काय संबंध आहे? तो मला वाटेल तसा बोलतो. आणि मला आत्ताच्या आत्ता वाहिलं पाहिजे. माझा नवरा मला बोलेल ते मी खपवून घेईन, पण धीर बोललेला खपवून घेणार नाही. आणि अजय म्हणाला, मी वेगळा राहणार नाही. तुला एकटीला राहायचं असेल तर खुशाल वेगळी राहा. आणि माझ्याशिवाय बोलायचं नाही ना तुला कोणीच, तर ठीक आहे विजय, तू हिला काहीही बोलू नको, तिच्याकडे मीच बघतो असं म्हणून अजयनं पुन्हा तिला फटकावली. आज अजय लग्न झाल्यापासूनची सगळी भडास काढत होता तिच्यावर. कारण आज अशी चार माणसं जमवून चार भिंतीच्या आतलं भांडण चव्हाट्यावर आणून भावभावकीत पाहुण्यात तमाशा करून तिने त्यांच्या सुसंस्कृत घराला काळीमा फासली होती. आणि सगळं नावं ठेवत होते तिलाच. अजयची सगळ्यांना कीव येत होती. आणि अजय म्हणाला, यापुढे माझ्या दारात हिच्या माहेरचा एकही माणूस मला खपणार नाही. सगळे अपमानित होऊन निघून गेले. पण बघा या निर्लज्ज बायका. मनीषा म्हणाली, मम्मी तू थांब इथंच. आता सगळे गेले, पण दीडफुटी अजूनही गेली नाही, तिथंच राहिली. इतक्या नीच होत्या. 15 दिवस राहिली, तिला कोणीही बोलत नव्हतं, तरीही निर्लज्जसारखी तायडे तायडे करत राहायची आणि ही मम्मी मम्मी करायची. स्वयंपाक करायला पुढे जात नव्हती. नुसत्या बसायच्या एका खोलीमध्ये दार लावून दिवसभर. मग सासू आणि नंदेनंच स्वयंपाक केला की जेवायला बसताना सासू बोलवायला जायची. आता कसंही असली तरी विहीण होती, पाहुणी होती. विजय म्हणायचा, आई कशाला बोलवायला जातेस, तिचं तिला करून खाऊ दे स्वयंपाक, तिच्या मम्मीचा, तिचा आणि त्या दोन मुलींचा. पण तरीही चांगुलपणा सोडून जमणार नव्हतं, त्या कशाही वागल्या तरी. आणि जेवायला बोलवायला आलं की उठायच्या, खायच्या प्यायच्या, सगळं संपवायच्या, पुन्हा जाऊन झोपायच्या.
अगदी जेरीस आणलं होतं त्या घराला त्या दोघी मायलेकींनी. मग वास्तुशांतीचा दिवस आला आणि हट्टानं मी माझ्या नवऱ्यासोबतच पूजेला बसणार असं म्हणाली. माझ्या नवऱ्यानं घर बांधलं आहे. सासू म्हणाली, अजय बस बाबा तिच्यासोबत, मरू दे, मग तरी ती शांत राहील. अजयला मात्र तिच्या जोडीला बसण्याची काय, तिचं तोंडही बघण्याची इच्छा नव्हती. पण ही बाई मात्र त्याचा पिच्छा सोडतच नव्हती. मग वास्तुशांतीत सगळ्या लोकांनी पोशाख आणले, आहेर आणले आणि हे सगळं बांधून घेऊन जायचं असं म्हणाली. कारण का तर घरही आमचं आणि वास्तुशांतीचा खर्चही आमचा, एकही वस्तू इथं ठेवायची नाही. आता तिचं हे काही कधी संपणारच नव्हतं, कारण तिला कसलीच अक्कलही नव्हती आणि वागण्याचा पोचही नव्हता. स्वार्थापुढे दुसरं काही दिसत नव्हतं. मग वास्तुशांतीच्या दुसऱ्या दिवशीच विजय अजयची मावस बहीण पुन्हा आली. ती त्यांच्या सगळ्यात मोठ्या मावशीची मुलगी होती, त्यामुळे तिची मुलं सुद्धा आता लग्नाला आली होती. मग तिने वास्तुशांतीला सगळ्यांना फुल पोशाख आहेर आणले होते. अजयच्या आईला, बापाला, अजयला, मनीषाला, अगदी विजयला सुद्धा कपडे घेऊन आली होती, ती सुद्धा ब्रँडेड. आणि ती म्हणाली, मावशी मला असं वाटतं की माझ्या मुलीला विजयला करावी. आणि हे ऐकून विजय थोडा चक्रावला आणि म्हणाला, हे कसं शक्य आहे? अगं ताई, ती माझी भाची आहे. तरी ती मावस बहीण म्हणाली, सख्खी भाची नाही ना, मग त्यात काय होतंय? अशी लग्न होतातच की, मामाला भाची देतात. आता असं एक लग्न झालं होतं. म्हणजे चक्क अजयच्या 3 नंबरच्या चुलतीनं स्वतःची मुलगी स्वतःच्याच भावाला दिली होती. तीसुद्धा खूप हट्टाने, कारण तिनं त्या भावाला शाळा शिकवली होती आणि आता तो भाऊ नोकरीला लागला होता मुंबईला. मग दुसरी मुलगी येणार लग्न करून आणि राज्य करणार त्याच्या पैशावर, त्यापेक्षा माझ्याच मुलीनं तिथं राहावं म्हणून तिने फार फार गोंधळ घालून भावाला हट्टानं मुलगी करायला लावली होती. पण तिच्या भावाची कसलीच इच्छा नव्हती हे लग्न करण्याची. भाचीसोबत लग्न कसं वाटतं ते. तीही दूरची नाही तर सख्खी भाची होती. पण ती हीच चुलती होती जिला वेगळं राहायचं होतं आणि विहिरीमध्ये जाऊन गुडघ्या इतक्या पाण्यात जीव द्यायची तिनं धमकी दिली होती. एक नंबरची मनीषा इतकीच आगाऊ होती ती. पण झालं असं की त्या भावाच्या मनावर परिणामच झाला. भाचीसोबत मिलन करायचं, सुहागरात करायची हे त्याला पटत नव्हतं. लग्न झालं, देवदर्शन झालं आणि सुहागरातीच्या दिवशीच त्यानं गळफास घेतला आणि आता बसली बोंबलत. तर अशा नालायक बायका असतात स्वतःचं खरं करणाऱ्या. मग अजयला आणि विजयला हे अजिबात आवडलं नाही. विजयने या लग्नाला स्पष्ट नकार दिला आणि मग त्याची मावस आत्या आली. माझी मुलगी कर असं म्हणाली, पण तिचीही पोरगी सहावी नापास, दिसायला अतिशय चांगली नव्हती. पण विजयचं काही वेगळंच ध्येय होतं. ती आत्या म्हणाली, तुमचे आईबाप ऊसतोडणीला होते तेव्हा मी तुम्हाला सांभाळायचे. लहानाचं मोठं मी तुम्हाला केलं आणि आता माझी मुलगी का करायला नको? तिथेही विजय तिला म्हणाला, उपकाराखाली दबून मी अजिबात लग्न करणार नाही आत्या. बायकोच्या बाबतीत ॲडजस्टमेंट नाही म्हणजे नाही. आणि अशा प्रकारे विजयने सगळ्या नातेवाईकांना नाराज करून टाकलं. मग आता 2 दिवसांनीच चिऊचा बर्थडे होता. विजयनं खूप हौसेनं सगळी तयारी केली होती. अजय म्हणाला, विजय माझा मूड नाही. तू काहीच करू नकोस. विजय म्हणाला, नाही भाऊ, तिचा बर्थडे आपण करूया. वहिनींना करायचं नसेल तर नाही करू द्या काहीच, मी करतो सगळं. मग सगळी तयारी केली. सासू नंदनं स्वयंपाक केला, केक मांडला. तोपर्यंत या मायलेकी बाहेरच बसल्या होत्या थोबाड लटकवून. आणि सगळी तयारी झाली आणि मनीषा उठली आणि म्हणाली, मम्मी उठ गं चल, माझ्या पोरीचा बर्थडे आहे आणि मला विचारत नाहीत का? आता बघ यांची गंमत. असं म्हणून ती उठली, आरतीचं ताट घेतलं, तिच्या मम्मीनं आणि तिने दोघींनाच ओवाळलं. इतर कोणालाच ओवाळासुद्धा म्हणाल्या नाहीत. दोघींनी अख्खा कार्यक्रम ताब्यात घेतला. दोघींनीच केक कापला. बचाळभर तोंड फाकून हॅपी बर्थडे केलं आणि निघून बाजूला सुद्धा बसायला गेल्या. आणि बर्थडे करायचा म्हणून जे हौसेनं सगळे जमले होते ते त्यांची ही असली वागण्याची स्टाईल पाहून चाटच पडले. आणि मनीषा मात्र स्वतःवर गर्व करत कशी जिरवली यांची असं म्हणून हवेला जाऊन बसली होती, ते सुद्धा हसत हसत.